जय देव जय देव भैरवा शिवा अवतारा, शिवा अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
भैरवाच्या नावानं चार.
मी उदय गणपत शिरोळकर, राणा निगवे दुमाला, जय हिंद विकास सेवा संस्था मर्यादित निगवे निगवे दुमाला, सर्व संचालक मंडळ, सर्व सभासद वर्ग व सभासद वर्ग व आमच्या संस्थेचा स्टाफ यांच्या वतीने भैरवनाथ यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे आमच्या सं सर्व भाविकांचे आमच्या संस्थेतर्फे सहर्ष स्वागत व शुभेच्छा.
नाव शशिकांत मधुकर दिनवर, केबल ऑपरेटर, निगवे दुमाला. येणाऱ्या भाविकांचे निगवे दुमाला येथे भाविकांचे निगवे दुमाला येथे सहर्ष स्वागत. भैरवनाथ भैरवाच्या नावानं भैरवनाथ भैरवाच्या नावानं चांगभलं.
नमस्कार, मी संचिता संदीप पाटील. भैरवनाथ यात्रेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.